शंभूराज देसाई लुटमार मंत्री, गद्दारीमध्ये हाच लांडगा पुढे होता. पाटणमधील सभेतून उद्धव ठाकरेंची घणाघाती टीका. आमच्यावर गद्दारीचा ठपका लावणाऱ्या शरद पवारांनी 1978 साली वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसून सरकार पाडल्याची लोकांमध्ये चर्चा. पुढारी न्यूजच्या मुलाखतीमध्ये अजितदादांचा शरद पवारांवरती हल्लाबोल. नवनीत राणांवरती सभेदरम्यान हल्ला करण्याचा प्रयत्न. अमरावतीच्या खल्लारमधील घटना, खुर्च्या उचलून राणांवर फेकण्याचा प्रकार, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल, कारवाईची मागणी. फडणवीसांच्या बालेकिल्ल्यात आज प्रियंका गांधींचा झंझावात. प्रियंका गांधींचा Nagpur मध्ये भव्य रोड शो, तर Gadchiroli तील देसाईगंजमध्येही जाहीर सभा. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा आज स्मृती दिन. शिवतीर्थावर उद्धव ठाकरेंनी सहकुटुंब केलं अभिवादन. शिवसैनिकांची ही रीघ, तर शिंदेकडून कुलाब्यातील पुतळ्याला आदरांजली. मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचाराचा वणवा भडकला. मंत्र्यांच्या घरावरती हल्ले, आमदारांच्या मालमत्तांची जाळपोळ.